मित्र हो, नमस्कार. मी SR Pawar आणि जे वाक्य वाचून आणि थंबनेलवरती जे शब्द तुम्ही वाचून हा व्हिडिओ क्लिक केलेला आहे ते शब्द तुम्ही योग्य वाचलेले आहेत. ही भाषा जरी कठोर जरी वाटत असली तरी <clears throat> आत्ता जनभावना यापेक्षा खूप अधिक पटीने तीव्र झालेली आहे आणि या जनभावनेचा विचार अजूनही महाराष्ट्र सरकारला लक्षात आलेला नाही, समजलेला नाही. तो देवेंद्र फडणवीस यांनाही समजलेला नाही. त्याचबरोबर अजितदादांनाही याचं गांभीर्य अजून कळालेलं नाही. धनंजय मुंडे यांनाही कळण्याचा संबंध नाही, ते तर स्वतःला वाचू पाहत आहेत. वाल्मिक कराड यांनाही वाचू पाहत आहेत. मात्र <clears throat> 2 दिवसापूर्वी अजितदादा पवार यांनी मस्साजोग या ठिकाणी जी भेट दिलेली होती आणि त्या भेटीच्या दरम्यान <clears throat> हा रोष त्यांना दिसलेला होता, हा संताप त्यांना दिसलेला होता. त्या ठिकाणी किती रोष आहे किंवा किती संताप आहे आणि लोक कशा पद्धतीने विचारणा करत आहेत, त्यांच्यामध्ये किती संतापाची लाट आहे याची थोडीशी का होईना जाणीव अजितदादा पवारांना झालेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणावरून ते निमूटपणे <clears throat> गुपचूप त्यांनी पाय काढून घेतलेला होता आणि त्या ठिकाणाहून ते निघून गेलेले होते. निघून गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी एका सभेमध्ये बोलताना त्यांनी काही शब्द वापरले की आम्ही कोणालाही सोडणार नाही, आम्ही <clears throat> जो कोणी मास्टर माइंड असेल त्याला आम्ही पकडल्याशिवाय राहणार नाही किंवा अशा पद्धतीनं ते अनेक त्यांनी मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी अजूनही त्यांच्या खात्याचे मंत्री, त्यांच्याच सरकारमधील असलेले मंत्री, त्यांच्या पक्षातले मंत्री, त्यांना अजूनही त्यांनी राजीनामा देण्यासाठी सांगितलेलं नाही किंवा <clears throat> त्यांचा राजीनामा घेण्याची तयारी त्यांनी दाखवलेली नाही. ते अजूनही एका अर्थाने धनंजय मुंडे यांची पाठराखण करत आहेत. <clears throat> धनंजय मुंडे हे त्याच पक्षातील आहे जो पक्ष स्वतः अजितदादा पवार चालवतात. अजितदादा पवारांनी हीही गोष्ट नमूद केलेली आहे <clears throat> की बीडच्या रुग्णालयाचे जे प्रमुख आहेत, ज्यांनी हे पोस्टमार्टम केलेलं होतं आणि त्या पोस्टमार्टमच्या प्रमुखांनी आम्हाला असं सांगितलेलं होतं की आम्ही आत्ता आमच्या आयुष्यात आत्तापर्यंत अशा पद्धतीची डेड बॉडी कधीही बघितलेली नव्हती. हे स्वतः अजितदादा पवारांनी जाहीर भाषणामधून सांगितलेलं आहे. <clears throat> आणि त्याच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्यारांना पकडण्यासाठी किंवा त्यांना जे कुणी पाठीशी घालत आहेत त्यांच्यावरती कारवाई होण्यासाठी एका संबंधित मंत्र्याने राजीनामा देण्याची आवश्यकता आहे. मात्र राजीनामा देण्याची ना तयारी सुरू आहे, राजीनामा देण्यासाठी ना कुणी त्यांना दबाव आणत आहे, ना राजकीय पक्ष त्यांना अशा पद्धतीनं सांगत आहेत किंवा सरकार चालवणारे जे लोक आहेत ना त्या पद्धतीनं त्यांची वाटचाल सुरू आहे. <clears throat> हे मंत्री अजूनही खात्यावरती आहेत आणि अजितदादा पवारांनी चकार शब्दसुद्धा अजूनही काढलेला नाही. हे अतिशय दुर्दैवी आहे. जे अजितदादा पवार स्वतः मस्साजोग या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, रोष त्यांनी बघितलेला आहे, लोक अंगावर धावून येताना त्यांनी बघितलेले आहेत, मोठमोठ्याने ओरडताना बघितलेले आहेत, अजितदादांना काहीतरी सांगू पाहत आहेत, अजितदादा पुढे धावत चाललेले आहेत किंवा गुपचूप गाडीत बसून निघून गेलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही येऊन कुठल्या तरी जाहीर भाषणामध्ये फक्त सांगत आहात की आम्ही कोणाला सोडणार नाही. मात्र <clears throat> जी लोक याच्याशी संबंधित आहेत आणि स्वतः धनंजय मुंडे यांनी स्वतः पुढे येऊन सांगितलेलं आहे की वाल्मिक कराड आणि त्यांचे संबंध आहेत हे जग जाहीर आहे, सर्वांना माहीत आहे. किंवा सुरेश धस यांनी जे जे आरोप विधिमंडळामध्ये केलेले होते ते थेट आरोप कुणाकडे होते तर ते धनंजय मुंडे यांच्याकडे होते. मात्र धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यासाठी भाग पाडण्यासाठी या सरकारमधलं अजून कुणीही पुढे आलेलं नाही. याचा अर्थ मग असा घ्यायचा आहे का की धनंजय मुंडे यांना सरकारमधला प्रत्येक व्यक्ती घाबरत आहे किंवा सुरुवातीला ज्या पद्धतीने नाव घ्यायलाही लोक घाबरत होती आता निदान नाव घ्यायला सुरुवात झालेली आहे. मात्र <clears throat> राजीनामा मागण्याची हिंमत आणि ताकद अजून कुणामध्येही नाही किंवा सरकार घाबरत आहेत का असंच आपण म्हणू शकतो. अजितदादा पवारांची ही फार मोठी जबाबदारी होती. अजितदादांकडे त्याच्यानंतर एक शिष्टमंडळही गेलेलं आपल्यापर्यंत ती बातमी पोहोचलेली असेल. त्यांनी <clears throat> धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जावा यासाठी एक निवेदन दिलेलं होतं, त्याचेही फोटो तुमच्यापर्यंत पोहोचलेले असतील. मात्र त्यानंतर सुद्धा अजितदादा अजूनही अशा पद्धतीची भूमिका घ्यायला तयार नाहीत, हे अतिशय दुर्दैवी आहे. मग हेच धनंजय मुंडे सरकारमध्ये बसलेल्या या सगळ्यांचे बाप आहेत का, अशाच पद्धतीने आपण म्हणू शकतो. <clears throat> दुसरं असं की फडणवीस यांनी विधिमंडळामध्ये ज्या मोठमोठ्या गप्पा मारत भाषण ठोकलं आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही SIT स्थापन करू आणि हे जे आरोपी आहेत त्यांना मोक्का लावू, मोक्का अंतर्गत त्यांची चौकशी करू, त्यांच्यावरती कारवाई करू. त्याच्यानंतर त्यांनी हेही सांगितलं की आम्ही न्यायालयीन चौकशी करू. एवढं सगळं सांगितल्याच्या नंतर त्याच संध्याकाळी देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीचा फोटोसुद्धा व्हायरल झालेला होता, तो तुमच्यापर्यंतही पोहोचलेला असेल, नसेल पोहोचला तर तो आत्ता स्क्रीनवरती दिसत आहे. हा फोटो त्याच संध्याकाळचा आहे ज्या दिवशी <clears throat> Devendra Fadnavis हे फार मोठी कारवाई करणार होते आणि या प्रकरणामध्ये जी जी लोकं अंतर्भूत आहेत किंवा संबंधित आहेत त्या प्रत्येक व्यक्तीवरती कारवाई करण्याचं मनोगत ज्या देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं होतं त्याच देवेंद्र फडणवीसांनी संध्याकाळी त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांची भेट घेतलेली आहे आणि आपण आत्ता बघितलेलं आहे की ते कशा पद्धतीनं एकमेकांना बोलत आहेत. मग <clears throat> ही सगळी लोकं मीडियासमोर किंवा भाषणामध्ये किंवा विधिमंडळामध्ये बोलत एक आहेत आणि कृती मात्र त्यांची वेगळी आहे का, हा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. आणि या सगळ्या सवालामधून महाराष्ट्रातील जनतेमध्ये रोष वाढत आहे आणि येणारी परिस्थिती फार गंभीर आणि फार भयान होऊ शकते याची जाणीव या लोकांना असायला हवी, मात्र आत्ता ती दिसत नाही. <clears throat> आपल्याला अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की प्रकरण झाल्याच्या नंतर जेव्हा आरोपांची राळ उठली आणि त्यानंतर चहूबाजूने धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप व्हायला लागले, वाल्मिक कराड यांच्यावरती आरोप व्हायला लागले, तेव्हा 7-8 दिवसाच्या नंतर धनंजय मुंडे मीडियासमोर आले आणि त्यांनी सांगितलेलं होतं की होय, माझे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध आहेत. त्याचबरोबर दुसरंही एक क्लिप जेव्हा आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली होती की पंकजाताई मुंडे दसरा मेळाव्यामध्ये स्पष्ट सांगताना दिसत आहेत की <clears throat> ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड या ठिकाणी आहेत का, अशा पद्धतीची ती क्लिप तुम्ही सगळ्यांनी बघितलेली होती, बघितलेली आहे. जर बघितली नसेल तर ती आत्ताही यूट्यूबवरती आहे. मग संबंध आहेत, पंकजाताईही त्याच पद्धतीनं बोलत आहेत, त्याचबरोबर धनंजय मुंडे सुद्धा हे स्वतः पुढे येऊन असं सांगत आहेत की होय, आमचे संबंध आहेत. अनेक <clears throat> गोष्टी विरोधकांनी पुढे आणलेल्या आहेत. काही कंपन्यांचे डायरेक्टरसुद्धा वाल्मिक कराड आहेत किंवा अनेक ठिकाणी संबंध आहेत, हे जग जाहीर आहे. हे आता सगळ्यांच्या लक्षात येऊन सुद्धा अजूनही धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला नाही. मग हे धनंजय मुंडे या सरकारचे बाप आहेत का, अशीच भावना सध्या जनभावनेमध्ये आहे, लोकांमध्ये आहे, हा रोष आहे. यापेक्षाही तीव्र स्वरूपाची भावना सध्या लोकांमध्ये आहे. त्यातही 28 तारखेला शनिवारी बीडमध्ये <clears throat> एक निषेध मोर्चा निघणार आहे आणि निषेध मोर्चा निघण्यापूर्वी निदान आरोपींना पकडण्यात यावं अशा पद्धतीची एक भावनासुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. अजूनही आरोपी बाहेर आहेत. वाल्मिक कराड यांच्यावरती जे खूप मोठे आरोप होत आहेत आणि एका FIRमध्ये त्यांचं प्रमुख आरोपी म्हणून नावसुद्धा आहे आणि तरीसुद्धा वाल्मिक कराड अजूनही पकडले गेलेले नाही, जे वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या संबंधित आहेत. एवढं सगळं असूनसुद्धा जर कारवाई होणार नसेल, <clears throat> या मंत्र्यांचा राजीनामा घेतला जाणार नसेल, मंत्र्यांचा राजीनामा जे लोक जबाबदार आहेत, जे पक्ष चालवत आहेत, जे सरकार चालवत आहेत, त्यांची सुद्धा भूमिका अजूनही जर येत नसेल आणि <clears throat> धनंजय मुंडे हे पदावरती राहून जर हा तपास होणार असेल तर मग आरोपींना कशा पद्धतीनं क्लीन चिट दिली जाईल हेच आपल्याला पाहावं लागेल किंवा क्लीन चिट कदाचित दिली जाऊ शकते, कदाचित काहींना वाचवण्याचा प्रयत्न होऊ शकतो आणि हे अतिशय दुर्दैवी असणार आहे. असं जर झालं <clears throat> तर येणाऱ्या काळामध्ये जे वाद सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत आणि महाराष्ट्राचं वातावरण जे पूर्णपणे बिघडलेलं आहे ते अजून बिघडू शकतं, याची जाणीव या लोकांना असायला हवी. एका बाजूला <clears throat> ज्या पद्धतीने मोक्का लावण्यात येणार आहे आणि मोक्काच्या अंतर्गत हा तपास होणार आहे, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी न्यायालयीन तपाससुद्धा होणार आहे असं म्हटलेलं होतं. मात्र न्यायालयीन तपासाचं कुठलंही चित्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही किंवा त्यावरती अजूनही कारवाई सुरू झालेली नाही. त्याचबरोबर SIT स्थापन होणार होती. आता जवळपास अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडून 5-6 दिवस उलटून गेलेले आहेत. मात्र कुठल्याही SITची छोटीशी ही बातमी त्यानंतर आपल्यापर्यंत आलेली नाही. नाही म्हणायला फक्त बीडचे पोलीस अधीक्षक यांची फक्त बदली केलेली आहे आणि दुसरे पोलीस अधीक्षक त्या ठिकाणी आणून बसवलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून फक्त तपास चालू आहे. <clears throat> SITची फक्त घोषणा झालेली आहे, SIT कुठेही अस्तित्वात आलेली नाही. न्यायालयीन तपास होणार असं सांगितलेलं होतं, मात्र न्यायालयीन तपासाचं सुद्धा कुठेही अस्तित्व आपल्याला दिसलेलं नाही. आणि अशा पद्धतीनं जर हे सगळं चित्र होणार असेल तर मग यातले जे मास्टर माइंड आहेत यांना वाचवलं जाणार नाही, <clears throat> हे नेमकं कशावरून हे सुद्धा सरकारने स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. हा महाराष्ट्र आहे, इथे पुरोगामी विचार आणि पुरोगामी विचाराने हा महाराष्ट्र चालतो असं आम्ही बोंबलून बोंबलून आणि बेंबीच्या देठापासून सांगतो. अजितदादा पवारांच्या प्रत्येक भाषणामध्ये शाहू फुले आणि आंबेडकरांचा <clears throat> वारसा आम्ही चालवतो अशा पद्धतीचं मत ते व्यक्त करत असतात. मात्र त्याच अजितदादा पवारांच्या पक्षामध्ये हे धनंजय मुंडे अस्तित्वात आहेत आणि अजितदादा पवारांनीच हे मंत्री पद त्यांना दिलेलं आहे. आणि तुम्ही एका बाजूला अशा पद्धतीनं मोठमोठी नावं घेता, आंबेडकरांचं नाव घेता, शाहूंचं नाव घेता, फुलेंचं नाव घेता आणि एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर सुद्धा अशा पद्धतीनं गुंडागर्दी सुरू असताना सुद्धा आणि बीडचा बिहार झालेला असताना सुद्धा तुमच्या पक्षातील एका मंत्र्याला तुम्ही राजीनामा देण्यासाठी अजूनही सांगितलेलं नाही. हे अतिशय दुर्दैवी आहे आणि जनतेच्या विरोधात आहे, जनभावनेच्या विरोधात आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. अगदी लहान लहान कारणानुसार सुद्धा या राज्याचे फक्त मंत्री काय घेऊन बसलात, या राज्याच्या मोठमोठ्या लोकांनी <clears throat> अगदी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा राजीनामे दिलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना माहीत होतं की <clears throat> एक मंत्री <coughs> माफ करा संजय राठोड <clears throat> ज्यांचं प्रकरण 2-3 वर्षापूर्वी घडलेलं होतं आणि पूजा चव्हाण या प्रकरणामध्ये संजय राठोड यांनी राजीनामा दिलेला होता. त्याचबरोबर अशोकराव चव्हाण हे मुख्यमंत्री पदावरती होते आणि आपल्या नातेवाईकांना आदर्श या सोसायटीमध्ये काही फ्लॅट्स दिलेले होते, <clears throat> काही स्वतः घेतलेले होते. याची जबाबदारी स्वीकारून त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला होता. याची जाणीव आपल्या सगळ्यांना असायला हवी. जर मुख्यमंत्री राजीनामा देत आहेत फक्त एका फ्लॅट आणि एका सोसायटीच्या संदर्भात, इथे संपूर्ण जिल्हा पेटलेला आहे, पेटवलेला आहे आणि त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये गुंडागर्दी सुरू आहे, याचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सध्या ओरडत आहे आणि महाराष्ट्रामध्ये आक्रोश आहे आणि तरीसुद्धा साधा एक मंत्रीसुद्धा राजीनामा देत नाही आणि सरकारमधील कुणीही त्याला राजीनामा द्या असं सांगत नाही, हे अतिशय दुर्दैवी आहे. अशा पद्धतीचा इतिहास महाराष्ट्राने कधीही बघितलेला नाही. महाराष्ट्राला जर वाचवायचं असेल आणि महाराष्ट्रात जर शांतता नांदायची असेल आणि महाराष्ट्रातील अशा पद्धतीनं एक जिल्हा जर आज बिहार होत असेल तर त्याच्या शेजारचा जिल्हा उद्या दुसरा, परवा तिसरा, अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र जर बिहार होऊ द्यायचा नसेल तर हा राजीनामा घेणं अतिशय काळाची गरज आहे. ही जनभावना आहे, लोकांचा विरोध आहे, लोकांची मागणी आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि विशेषतः ते ज्या पक्षामध्ये आहेत त्यांचा पक्ष हा राष्ट्रवादी, अजितदादा पवार, अजितदादांची ही जबाबदारी आहे. अजितदादा स्वतः येऊन गेलेले आहेत आणि तरीसुद्धा त्यावरती त्यांनी अजून चकार शब्द काढलेला नाही. दुसरं असं की ताज हॉटेलवरती हल्ला झाला. ताज हॉटेलवरती हल्ला झाल्याच्या नंतर या राज्याचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे एका दिग्दर्शकाला घेऊन त्या ठिकाणी गेलेले होते. एवढ्या एका कारणासाठी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला होता आणि विलासरावांनी सुद्धा मोठं मन करून हा राजीनामा दिलेला होता. हा इतिहास आहे, हा महाराष्ट्र आहे, हे महाराष्ट्राची जबाबदारी आहे. महाराष्ट्रातील जबाबदार नेत्यांचा इतिहास वारसा आम्हाला आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं एवढे आरोप होऊन सुद्धा हे मंत्रीसुद्धा समोर येऊन मी राजीनामा द्यायला तयार आहे अशा पद्धतीनं अजून एकदाही बोललेले नाही, हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. त्यानंतर <clears throat> दुसरं असं की या राज्याचे एक गृहमंत्री RR Patil यांच्याकडून फक्त एक हिंदीतलं वाक्य गेलेलं होतं, ते सुद्धा 26/11चा जो हल्ला झालेला होता आणि ह्या हल्ल्यावरती बोलताना त्यांच्या तोंडून फक्त एक हिंदीतलं वाक्य गेलेलं होतं आणि ते वाक्य होतं की बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती रहती है. फक्त एका हिंदी वाक्यामुळे या राज्याचे गृहमंत्री RR Patil, ज्यांना आदर्श गृहमंत्री मानलं जातं, मात्र त्या RR पाटलांनी सुद्धा राजीनामा दिलेला होता. हे सुद्धा आपल्या लक्षात आहे, असायला हवं. हा सुद्धा महाराष्ट्राचा इतिहास आहे. महाराष्ट्राचा इतिहास हा फार समृद्ध आहे. महाराष्ट्रातील राजकारण्यांची परंपरा ही सुद्धा फार समृद्ध आहे. तेव्हा अशा पद्धतीने आपल्यामुळे जर या <clears throat> परंपरेला जर डाग लागत असेल आणि आपल्यावरती जर प्रश्नचिन्ह पडत असतील तर धनंजय मुंडे यांनी अंतर्मुख होण्याची आवश्यकता आहे. आपल्याकडून जर काही चुकलेलं आहे आणि आपल्या संबंधित लोकांमुळे कडून जर काही चुकलेलं आहे, कदाचित धनंजय मुंडेंकडून काही चुकलेलं नसेल, मात्र त्यांच्या संबंधित लोकांकडून जर अशा पद्धतीनं जर फार मोठ्या चुका जर झालेल्या असतील तर धनंजय मुंडे यांनी मनाचा मोठेपणा दाखवायला हवा आहे. या पदापासून दूर होणं आवश्यक आहे. <clears throat> ते जर होत नसतील तर मग त्यांच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत अजितदादांची ही जबाबदारी आहे. अजितदादांनी त्यांना दूर होण्यासाठी सांगण्याची आवश्यकता आहे आणि अजितदादाही जर ऐकत नसतील तर ती देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा ही जबाबदारी आहे. अशा पद्धतीचं हे विश्लेषण मी या ठिकाणी मांडलेलं आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.